नमस्कार. लाडकी बहीण योजनेची KYC सुरू आहे आणि ही KYC करत असताना अ, बराच गोंधळ होत आहे. एकतर सर्व्हर डाऊन आहे, त्यामुळं KYC करण्यासाठी खूप वेळ लागत आहे. त्यातच अ, दुसरा प्रॉब्लेम असा येत आहे की आधार कार्डला जो मोबाईल नंबर लिंक आहे त्याच्यावर ओ टी पी जाण्यास एकतर खूप वेळ लागतो आणि महिलेचे जे आधार कार्ड आहे त्याच्यावर एक ओ टी पी जातो आणि त्याच्या त्यांच्या पतीच्या किंवा वडिलांच्या आधारला जो मोबाईल लिंक आहे त्याच्यावर एक जातो ओ टी पी. तर अशा केसमध्ये ते ओ टी पी शोधण्यात कोणत्या नंबरला ओ टी पी गेलेला आहे किंवा कोणता नंबर लिंक आहे हे जर सुरुवातीला माहीत नसेल तर आपल्याला तो मोबाईल शोधणं किंवा तो नंबर शोधणं, ओ टी पी शोधणं याच्यात पुन्हा वेळ जात आहे. तर आपल्या आधार कार्डला कोणता मोबाईल नंबर लिंक आहे ते कसं चेक करायचं हे आज पाहूया. एक दोन सोप्या पद्धती आहेत. जर तुमच्याकडं पूर्ण आधार कार्ड असेल तर हे असं पूर्ण आधार कार्ड असेल तर इथं वरती ॲड्रेस असतो, पत्ता असतो, त्या पत्त्याच्या खाली तुम्हाला इथं तुमचा मोबाईल नंबर, कोणता पूर्ण मोबाईल नंबर दिलेला असतो. समजा तुमचा आधार कार्ड जुना असेल तर इथं तो मोबाईल नंबर नसतो, त्यामुळं तुम्हाला चेक करावं लागेल ऑनलाईन. ऑनलाईन कसं चेक करायचं आहे ते आपण बघूया. आधारच्या वेबसाईटवर जायचं आहे. आधारची वेबसाईट आहे, याच्यामध्ये माय आधारमध्ये आपल्याला इथं आधार, अ, चेक आधार व्हॅलिडिटी हा ऑप्शन आहे. ह्या ऑप्शनवर गेल्यानंतर आपल्याला एक पेज ओपन होतं. त्या पेजमध्ये हे असं पेज ओपन होईल. इथं आपल्याला आधार कार्ड नंबर टाकायचा आहे आणि हा कॅप्चा कोड इथं टाकून घ्यायचा आहे. त्याच्यानंतर आपल्याला एक पेज ओपन होतं ज्याच्यामध्ये तुमचे पूर्ण डिटेल्स येतात. हे असं पेज ओपन होतं. इथं तुम्हाला, अ, तुमचा आधार कार्ड नंबर पूर्ण येतो आणि एक्झिस्ट असं येतं. त्याच्यानंतर तुम्ही कोणत्या एज ग्रुपमध्ये आहात ते येतं, जेंडर, स्टेट आणि मोबाईल नंबर. इथं मोबाईल नंबर पूर्ण येत नाही, शेवटचे तीन जे अंक आहेत मोबाईलचे, मोबाईल नंबरचे ते येतात. त्याच्यावरून तुम्ही चेक करू शकता की कोणत्या नंबरला ओ टी पी जाणार आहे आणि, अ, तो नंबर तुमचा सुरू आहे किंवा नाही हे तुम्हाला चेक करता येतं. जर तुमचा मो-, तो मोबाईल नंबर चेक, अ, सुरू नसेल तर तुम्हाला नवीन मोबाईल नंबर आधार कार्डला लिंक करून घ्यावा लागेल आणि त्याच्यावर तुम्हाला, अ, ओ टी पी जाईल. तर KYC करण्याआधी तुम्हाला ह्या गोष्टी चेक करायच्या आहेत जेणेकरून तुमचा वेळ वाचणार आहे.